हा अप्रतिम नाश्ता पाहून तुमच्याही तोंडाला पाणी आलं असेल ना? ही रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे बरं, हेल्दीसुद्धा आहे बरं का. अगदी कधीही करू शकता, अवघ्या 5 मिनिटात तयार होणारी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच अगदी आवडीने खातील अशीच आहे. मला आशा आहे ही रेसिपी तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे, त्यामुळे न चुकता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओच्या शेवटी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच कळवा. पण हां, ही रेसिपी पाहून तर तुम्हाला आवडली असेल ना, त्यामुळे व्हिडिओला नक्कीच आधीच एक लाईक करून घ्या. बरं चला, आता ही सोपी झटपट होणारी रेसिपी कशी करायची ते सुद्धा आपण झटपट पाहूया. या रेसिपीसाठी आपल्याला फार काही साहित्य लागणार नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस ते म्हणजे अंडी आणि ब्रेड. ब्रेड आणि अंड्यांपासून आज मी तुम्हाला ही सोपी रेसिपी दाखवणार आहे. कदाचित ही रेसिपी तुम्हाला करता येत असेल, पण या पद्धतीने एकदा करून पहा. खात्रीने सांगतेय, नेहमी कराल. नाही काही तर निदान रविवारी तरी झटपट होणारा आणि पोटभरीचा नाश्ता म्हणून ही रेसिपी नक्कीच कराल. अवघ्या 5 मिनिटात तयार होते याची मी तुम्हाला गॅरंटी देते, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून पहा. इथे पहा, मी 6 अंडी घेतलेली आहेत. आता मी हे 6 अंड्यांपासून ही संपूर्ण रेसिपी तयार करणार आहे. तुम्हाला किती जणांसाठी ही रेसिपी करायची आहे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही अंडी आणि ब्रेड घेऊ शकता. इथे मी अशाच पद्धतीने आता ही सगळीच अंडी फोडून घेणार आहे. पण जर तुम्हाला 1-2 जणांसाठी ही रेसिपी करायची आहे तर अंड्यांचं प्रमाण कमी घेतलं तरी चालेल. मी इथे ही 3 ते 4 जणांसाठी रेसिपी करते, ते कसं तुम्हाला पुढे समजेल. पहा, मी इथे 6 अंडी फोडून घेतली. त्यानंतरनं यामध्ये हळद घालून घेतली. आता हळद घातली की लगेचच यात मिरे पावडर घालून घ्यायची. इथे मी अर्धा चमचा मिरे पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मिरे पावडर नसेल तर तुम्ही स्किप केलीत तरी चालेल, त्याऐवजी लाल तिखट किंवा मग चिली फ्लेक्स वगैरे वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी अगदी बारीक कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली. त्यानंतरनं चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं. आता पहा, मीठ घालून झालं की लगेचच हे सर्व छान एकजीव करून घ्यायचे आपल्याला. पहा, आहे की नाही घरच्या साहित्यात तयार होणारी रेसिपी. सगळ्यांकडेच हे जिन्नस अवेलेबल असतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही लगेचच करायला घेऊ शकता. आता पुढची प्रोसेस महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ लगेच स्किप करू नका. आणि आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा मी मध्ये मध्ये भरपूर टीप देत असते, त्यामुळे शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. आता पहा, हे छान असं मी फेटून घेतलं. कमीत कमी 2-3 मिनटं तरी आपल्याला ते छान फेटून घ्यायचे. त्यानंतर इथे मी थोडंसं बटर लावून घेणार आहे आता पॅनला. तुम्ही बटरऐवजी तेलसुद्धा लावू शकता. तर पहा, इथे मी संपूर्ण असं बटर लावून घेतलं. संपूर्ण पॅनला लावून घ्या, कारण आपण जे ऑमलेट आहे ते असं संपूर्ण पॅनमध्ये टाकून घेणार आहोत.
तर पहा, इथे मी आता जे आपण अंडी फेटून घेतली आहेत ना त्यातलं अर्ध बॅटर असं घालून घेते. सगळीकडे हे बॅटर आपल्याला छान असं पसरवून घालायचे अगदी या पद्धतीने. तर पहा, संपूर्ण पॅनवरती मी हे बॅटर घातलं, लगेचच आपल्याला यावरती ब्रेड ठेवायचं आहे. आता इथे मी 2 ब्रेड ठेवणार आहे. तर पहा, असे समोरासमोर 2 ब्रेड आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतरनं या ब्रेडवरती आपल्याला चीज घालायचे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला चीज घालायचं नसेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप केलं तरी चालेल, पण हा पदार्थ ना थोडं चीज घातलं की अजून जास्त असा क्रीमी लागतो, चीजी लागतो आणि मेन म्हणजे लहान मुलांना फार जास्त आवडतो. त्यामुळे मी यामध्ये थोडं चीजचा वापर केलेला आहे, पण तुम्ही स्किप केलं तरी चालेल. आता सगळ्यात आधी इथे मी मॉन्झरेला चीज घालून घेतलं. त्यानंतर ना आपलं जे साधं चीज असतं ना ते घालून घेते दुसऱ्या ब्रेडवर. तर पहा, इथे मी हे चीज किसून घेतलं, एक अर्धी वडी अशी मी किसून घेतलेली आहे यावरती. आता आपण या ब्रेडवर आहे ना थोडंसं परत अंडं घालून घेणार आहे. पहा, अशा पद्धतीने हे जे अंड्याचं आपण बॅटर करून ठेवलं आहे ना हे असं घालून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही, असं सगळीकडनं आपल्याला ह्या अंड्यावरती हे बॅटर घालून घ्यायचे. यापूर्वी कधी तुम्ही या पद्धतीने केलं आहे का बरं ब्रेड आणि अंडं? तुम्ही एकदा करून पहा, करायला सोपं आहे, फार काही झंझट नाही आहे, पण खरं सांगते चवीला खूप अप्रतिम लागतं. आणि जर शक्य झालं ना तर चीज नक्की घालून पहा, खरंच खूप छान चव येते. बरं, हे सगळं करत असताना गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे बरं का. बारीक गॅसवरच आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. जर तुम्ही गॅस मोठा ठेवलात ना तर खालच्या साईडनी अंडं खूप पटकनी असं करपेल आणि वरपर्यंत ते व्यवस्थित शिजलं जाणार नाही. आता आपण ज्यावेळेस त्याला फोल्ड करतोय त्यानंतर ना ते आतमध्ये सुद्धा छान शिजायला हवं ना, त्यामुळे बारीक गॅसवरतीच आपल्याला ह्याला होऊन द्यायचे. तर पहा, अशा पद्धतीने मी हे दोन्ही साईडने आता फोल्ड करून घेतलं आणि त्यानंतरने याला पलटी करूया. अगदी या पद्धतीने पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आणि आता दोन्ही साईडने ना छान असं होऊन द्यायचे. आतमध्ये ब्रेडवरती आपण माहिती आहे अंडं घातलेले, तर ते अंडंसुद्धा शिजायला हवं आहे, त्यामुळे थोडा वेळ जाणार. मीडियम किंवा अगदीच बारीक फ्लेमवरती आहे ना याला होऊन देऊया. हे अंडं शिजण्यासाठी आहे ना असं घडी घातल्यानंतर ना 1 मिनटं तरी लागणार आहे. फार जास्त वेळ नाही लागणार कारण अंडं आहे, शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण कमीत कमी 1 मिनटं लागू शकतो. सगळीकडनं असं थोडंसं दाबून हे अंडं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता पहा, इथे जवळपास 30 एक सेकंद मी एका साईडनी भाजून घेतलं, त्यानंतरनं लगेचच हे पलटी करून घेतलं. पहा, खालच्या साईडनी अंडं व्यवस्थित असं भाजलं गेले, पण अजिबात करपलेलं वगैरे नाही आहे. त्यामुळेच गॅस अगदी बारीक ठेवायचा, म्हणजे मग हे अंडं करपणार नाही आणि व्यवस्थित भाजलंसुद्धा जाईल. पहा, अशा पद्धतीने थोडंसं मी दाबून दाबून हे अंडं भाजून घेते. आता ही खालची साईडसुद्धा छान झालेली आहे. आपण एका प्लेटमध्ये हे अंडं काढून घेऊया.
आता ही अंड्याची पोळीसुद्धा मोठी होती, यामध्ये 2 ब्रेड वापरलेले आहेत. तुम्ही जर लहान मुलांसाठी करताय ना तर 2 मुलांना हे एक अंडं पुरेसं होणार आहे किंवा हे जे एक सँडविच आहे ते पुरेसं होणार आहे 2 मुलांसाठी. तुम्ही जर मोठ्यांसाठी करताय तर एका व्यक्तीला हे पूर्ण एक सँडविच पुरेसं होईल. तर पहा इथे मी आता परत हे अंड्याचं बॅटर घालून घेतलं आणि आता आपण यावरती असा ब्रेड ठेवून घेऊया. तुम्ही इथे मी व्हाईट ब्रेडचा वापर केला आहे, पण तुम्ही ब्राऊन ब्रेड वापरलात ना तरी चालणार आहे. इथे मी 2 ब्रेड ठेवते, त्याऐवजी तुम्ही मध्यभागी एकच ब्रेड ठेवलात ना तरीसुद्धा चालेल. तुम्हाला ज्या पद्धतीने हे ऑमलेट किंवा मग सँडविच करायचं असेल त्या पद्धतीने नक्कीच तुम्ही करू शकता. पण काही ज्या महत्त्वाच्या गोष्टी मी यामध्ये घातलेल्या आहेत ना त्या मात्र आवर्जून घाला, जसं की चीज आहे किंवा मग ओरेगॅनो असेल तुमच्याकडे तर तो घाला. पण यामध्ये ना कांदा किंवा टोमॅटो वगैरे घालू नका, नाहीतर मग मला असं वाटतं म्हणजे की या सँडविचची टेस्ट आहे ना ती थोडी कमी होते, त्यामुळे शक्यतो कांदा टोमॅटो स्किप करा. पण यामध्ये कोथिंबीर असेल किंवा मिरे पावडर असेल, असं जे बेसिक आहे ना त्याच गोष्टी घाला. त्यामुळे आपलं हे जे सँडविच आहे ते खायला खरंच खूप चविष्ट लागतं. ज्यावेळेस आपण खूप जास्त मसाले आणि खूप जास्त साहित्य वापरतो ना त्यावेळेस तो पदार्थ कुठेतरी स्वतःची चव नसते त्याला. त्यामुळे शक्यतो काही जे पदार्थ असतात ना ते जेवढे सिंपल करेल तेवढे जास्त छान होतात. तर पहा इथे मी अगदी बारीक गॅस ठेवलेला आहे आणि सगळी सेम प्रोसेस करून घेतलेली आहे जशी आपण मगाशी केली होती तशी. तर मला इथे तुम्हाला दाखवायचं होतं की आपण जी 6 अंडी घेतली आहेत ना त्यामधून हे 2 सँडविच तयार होतात. मग आता तुम्हाला किती जणांसाठी करायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे तेवढी अंडी घेऊ शकता. आपल्याला 2 सँडविचसाठी इथे 4 ब्रेड लागलेले आहेत, पण जर तुम्हाला एकच ब्रेडपासून एक सँडविच करायचं असेल तर तुम्ही मध्यभागी एकच ब्रेड ठेवू शकता. तर पहा इथे मी दोन्ही साईडने आता हे असं पलटी करून घेणार आहे. अगदी अलगद पलटी करायचं आणि हे सहज पलटीसुद्धा होतं. पहा अशा पद्धतीने. आता आपण ह्याला फोल्ड करूया. हे थोडंसं असं ओलं असतानाच फोल्ड करून घेतलं ना की मग आतपर्यंत शिजायला सुद्धा मदत होते. तर पहा इथे मी दोन्ही साईडनी आता छान असं हे शिजवून घेणार आहे. म्हणजेच अगदी बारीक गॅसवरती 1-1.5 मिनटं दोन्ही साईड भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. मी हे तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की हे चीज खरंच आतपर्यंत असं मेल्ट झालं आहे का, आतपर्यंत हे शिजलं जातं आहे का ते सुद्धा दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्ही सकाळच्या घाईमध्ये सुद्धा मुलांना एक हेवी ब्रेकफास्ट म्हणून हे देऊ शकता. हे खाल्लं ना की बराच वेळ मुलांचं पोट भरलेलं राहतं.
आणि हा नाश्ता करायलासुद्धा सोपा आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. तर हे दुसरं ऑमलेट करताना आहे ना आपण याला बटर लावलं नव्हतं म्हणून मी आता पुन्हा थोडंसं बटर घातलेलं आहे. तुम्ही बटरऐवजी तेलाचा वापर नक्कीच इथे करू शकता. तर पहा मी इथे असं दोन्ही साईडने आता हे छान असं बटर लावून ह्याला दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. आता आपण हे पलटी करूया. पाहू शकता तुम्ही वरची साईड छान अशी झालेली आहे आणि आतमध्ये तुम्हाला दिसत असेल तर पहा थोडंसं असं हे ओलसर वाटतंय, तर खालची साईड होईपर्यंत ते सुद्धा आरामात शिजलं जाईल. पाहू शकता तुम्ही आता हे दोन्ही साईडने आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता तुम्हाला मी हे तोडून दाखवणार आहे. तर पहा इथे मी आधी सेपरेट सेपरेट प्लेटमध्ये काढून घेतलेलं, किती छान दिसतंय ना. तुम्ही पाहुणे आल्यावरती जर ही रेसिपी केलीत ना तर खात्रीने सांगते सगळ्यांना आवडेल. नेहमीचे तेच तेच पोहे उपमा करण्यापेक्षा आहे ना ही रेसिपी एकदा करून पहा, अप्रतिम होते, चविष्टसुद्धा आहे आणि प्रत्येक रविवारी प्रत्येकजण करू शकतो अशी आहे. जर तुम्हाला सकाळच्या घाईमध्ये जरी टिफिन झाल्यानंतर ना काहीतरी नाश्त्यासाठी करायचं आहे ना तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता, इतकी सोपी आहे. पहा मस्त असं चीज मेल्ट झालेलं आहे, म्हणजे हे अंडा आपलं आतपर्यंत शिजलं गेलेलं आहे. बरं, तुम्हाला माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत येतील. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. शेअर करायला विसरू नका. बाय.